घर आवरायचं आहे, कपडे धुवायचे आहेत, परवा धुवून आणलेले कपडे अजून घडी नाही घातले, स्वयंपाकाची तयारी करायची आहे, बाजारातून भाजी पण आणली नाही अजून. डोक्यात कामांची नुसती यादी सुरू असते, पण एकाही कामाला हात लावू वाटत नाही. अगदी जे काम केल्याशिवाय पर्यायच नाही अशी कामं तेवढी कशीबशी उरकली जातात. ती करताना पूर्वीचा उत्साह जाणवत नाही, विनाकारण थकल्यासारखं वाटतं. स्वयंपाकात जिथे पूर्वी 2 भाज्या बनत होत्या तिथे आता एक भाजी करायचंही जीवावर येतं. ही लक्षणं म्हणजे आळस किंवा थकवा नव्हे बरं का, ही नैराश्याची लक्षणं आहेत. नैराश्य आलेल्या किंवा डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीला आयुष्यातील अशा छोट्या मोठ्या गोष्टीतही रस वाटत नसल्याने त्या गोष्टी करू वाटत नाहीत. तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या वर्तनामध्ये जर असा बदल दिसत असेल तर आळशी झाली आहे, घरात बसून काही काम नसतं म्हणून असं होतं, जरा बाहेर पड, फिरून ये, जग बघ म्हणजे कळेल, इतकंही नाही जमत मग काय उपयोग, असले शब्द वापरून आणखीन निराश करण्यापूर्वी एकदा या गोष्टीचा नक्की विचार करा. रोजची अगदी साधी साधी वाटणारी कामं करणंही जेव्हा कठीण वाटू लागतं तेव्हा नैराश्याचा आयुष्यावर होणारा भयानक परिणाम जाणवू लागतो. मग अशा वेळी स्वतःला या कामासाठी कसं प्रोत्साहित करायचं, रोज स्वतःला मोटिवेट कसं करायचं, उदास मानसिक स्थिती आणि रोजची लढाई यातलं अंतर कमी कसं करायचं जाणून घ्यायचं आहे? मग हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. दैनंदिन कामापैकी अगदी सोपी, कमी वेळेत उरकणारी कामं पहिल्यांदा करायला घ्या. मला वाटतं अशा कामांच्या यादीत अंघोळ करणं हे काम देखील असू शकतं बरं, कारण नैराश्याचा जितका खोलवर परिणाम झालेला असतो त्यावरून हे इतकं रोजचं छोटं कामही आपल्याला अशक्य कोटीतील वाटू शकतं. अशी छोटी पटकन होणारी कामं करून झाली की थोडी विश्रांती घ्या. घर आवरणं हे काम तर काही केल्या संपत नाहीच. घर आवरायला घेतानाही छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. उदाहरणार्थ एकच खोली आवरायला घेणे, कधीकधी फक्त ओटा आवरायला घेणे, फ्रीज साफ करणे, असं एका वेळी एकच काम करा. काम करताना गाणी ऐकायला आवडत असेल तर गाणी लावा, गोष्टी ऐकायला आवडत असतील तर ऑडिओ बुक ऐकत ऐकत काम करा. ठरवलेली कामं एका दिवसात झाली नाहीत म्हणून निराश होऊ नका, पुन्हा प्रयत्न करायचाच आहे आपल्याला. त्यामुळे लगेच स्वतःला आळशी, घाणेरडे असा शिक्का मारू नका बरं.
कामाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारे स्वतःला निगेटिव्ह कमेंट द्यायची नाही. उलट तुमच्या टू do लिस्टमधील जेवढी पण कामं तुम्ही पूर्ण केली असतील त्याबद्दल स्वतःची पाठ आवर्जून थोपटा. किमान काही कामं तरी आवरून झाली याबद्दल आनंदी राहा. सकाळी उठल्यावर मोकळ्या हवेत फिरून या, थोडा व्यायाम करा. यामुळे शरीरातील एनर्जी लेवल टिकून राहते. काही कामं हाताबरोबर आवरून घ्या, जसं की जेवण झाल्या झाल्या ताट धुणे, चहा झाल्यावर कप धुवून ठेवणे, अंघोळ झाल्या झाल्या स्वतःचे कपडे पिळून टाकणे. अशी छोटी कामं हाताबरोबर उरकली की ती साठत नाहीत. घरातील लोकांना कामं वाटून द्या, त्यामुळेही तुमचा भार थोडा हलका होईल. मोठी कामं जसं आठवड्याचे कपडे धुणे, टॉयलेट बाथरूम स्वच्छ करणे अशी कामं एकाच दिवशी काढू नका. समजा रविवारी तुम्ही सगळी आठवड्याची कपडे धुणार असाल तर टॉयलेट बाथरूम साफ करण्याचं काम दुसऱ्या दिवशी करा. एकाच दिवसात सगळी कामं पूर्ण करण्याचा अट्टाहास अजिबात करू नका. यामुळे तुम्ही अजूनच निराश व्हाल. निराश असणं म्हणजे फक्त वाईट वाटणं, दुःखी होणं नव्हे. नैराश्याची आणखीही बरीच लक्षणे आहेत जी कधीकधी खूपच त्रासदायक ठरतात. लक्ष एकाग्र करता न येणं, सतत कंटाळा आणि थकवा जाणवणं, उत्साह न वाटणं, कधी काळी जी कामं करण्यात उत्साह वाटत होता तो उत्साहच न राहणं, हालचालींचा वेग मंदावणं, अंगदुखी, पाठदुखी, डोकेदुखी असे शारीरिक त्रास होणे ही सगळी नैराश्य आल्याची लक्षणं आहेत. अचानक जर तुम्हाला अशी काही लक्षणं जाणवत असतील किंवा यापैकी एक जरी लक्षण जाणवत असेल तर समुपदेशक, थेरपिस्ट यांची मदत अवश्य घ्या. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे स्वप्रगतीला खीळ घालणं. स्वतःहून स्वतःच्या प्रगतीचे दरवाजे बंद करू नका. मनातील घुसमट योग्य ठिकाणी व्यक्त करा. मानसिक ऊर्जा वाढवण्यासाठी योग्य नियोजन करायला घ्या. वेळेत घेतलेली दक्षता आणि काळजी पुढील अनर्थ टाळण्यास मदत करते.